काँग्रेसचे विधिमंडळातील आमदार vishwajeet kadam आपल्याबरोबर आहेत. Vishwajeet Kadamजी, नाना पटोले तुमचे आक्रमक नेते आहेत. सातत्यानं त्यांची आक्रमक भूमिका जी राज्याला सुद्धा माहिती आहे, ते स्वतःच्या बोलण्याने आणि आक्रमकतेमुळे प्रसिद्ध आहे. परंतु याच आक्रमकतेमुळे आज विधिमंडळामध्ये त्यांना एक दिवसासाठी निलंबित करण्यात आलेलं आहे. आत्ता ते भूमिका मांडतायत, पण तुमची काय भूमिका आहे? कारण की निलंबन हे योग्य गोष्ट आहे का? कारण की शेतकऱ्यांच्या मुद्द्याचा आवाज उठवला म्हणून निलंबन होतंय?
या महायुती सरकारमध्ये जाणीवपूर्वक ग्रामीण भाग महाराष्ट्रातला आणि शेतकरी यांना डावललं जात आहे. शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नांवर विधिमंडळाच्या कामकाजामध्ये आम्ही विरोधी पक्षातले आमदार शेतकऱ्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी उभा राहत असतो. आम्हाला शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बोलायचं असतं, पण आम्हाला बोलून दिलं जात नाही. आणि गंभीर बाब अशी आहे की या राज्याचे कृषी मंत्री आदरणीय माणिकराव कोकाटे जी असतील किंवा सन्माननीय आमच्या सभागृहाचे सदस्य बबनराव लोणीकर जे असतील, अशा दोन ज्येष्ठ सदस्यांनी ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या बाबतीतलं अत्यंत विचित्र घाणेरडं वक्तव्य केलं, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचा अपमान केला, आज त्याच संदर्भात आदरणीय नाना पटोले साहेब हे सभागृहामध्ये आज सरकारला या ठिकाणी सांगत होते की जबाबदार एक मंत्री आणि जबाबदार एक आमदार सत्ताधारी पक्षाच्या, असं वक्तव्य त्यांनी करणं, शेतकऱ्यांचा अपमान करणं, शेतकऱ्यांना दुखवणं हे योग्य आहे का? आणि म्हणून कुठेतरी सरकारने त्याच्या बाबतीत दिलगिरी व्यक्त करायला हवी होती, माफी मागायला पाहिजे होती. हीच मागणी करण्याकरता नाना पटोले साहेब आणि आम्ही सगळे काँग्रेसचे आमदार त्या ठिकाणी आज आम्ही सरकारला मागणी करत होतो, परंतु आमची मागणी मान्य केली नाही आणि म्हणून नाईलाजाने नाना पटोले साहेबांना आणि आम्हा सगळ्यांना आक्रमक पवित्रा हा सभागृहात घ्यावा लागला.
परंतु सत्ताधाऱ्यांचं असं म्हणणं आहे की आज अध्यक्षांना संपूर्ण घेराव जो आहे तो विरोधकांनी घातलेला होता आणि त्या संदर्भात त्यांनी राजदंडाला हात लावलं, त्यांनी vidhansabha अध्यक्षांच्या संपूर्ण खुर्चीपर्यंत गेले, त्यामुळे त्यांचं निलंबन करण्यात आलं आहे असं सांगण्यात येत आहे. परंतु अशा पद्धतीची आक्रमकता जे सत्ताधारी आहेत, ज्यावेळेस ते विरोधात होते महाविकास आघाडीच्या काळात, ते देखील करायचे.
असंवैधानिक काहीही आज घडलेलं नाही. मूळ प्रश्न असा आहे की ज्यावेळेस भाजप आणि जे काही आत्ता सत्ताधारी पक्षातले लोक आहेत, हे ज्या विरोधी पक्षाच्या बाकार होते, ह्यांनी काय काय गोष्टी केलेल्या आहेत, विधिमंडळाचा काय व्हिडिओ टेपिंगचा सगळा रेकॉर्ड काढावा, किती आक्रमकपणा, किती या ठिकाणी अरे रावीची भाषा सभागृहाच्या पटलावर ह्यांनी या ठिकाणी दुर्दैवाने वापरलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी असं मला वाटतं, आज आम्ही शेतकऱ्यांसाठी लढत होतो. शेतकऱ्यांचा जो अपमान झाला, शेतकऱ्यांना जे वक्तव्य घाणेरडं केलं गेलं, त्याच्या विरोधात आज आम्ही आवाज उठवत होतो, पण सरकारला ते बघवलं नाही आणि सरकारला लक्षात आलं की शेतकऱ्यांसाठी लढणारे हे जे काही विरोधी पक्षातले आमदार आहेत, कुठेतरी त्यांना लगेच दाबलं पाहिजे आणि म्हणून आज यांनी अशी एक कारवाई करून टाकली.